स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा दूध मेळावा तर Nashik च्या सिन्नरमधील मंगळवारी 4 वाजता दूध परिषद पार पडणार आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी या मेळाव्याला, या परिषदेला उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा दूध मेळावा आहे आणि या मेळाव्यादरम्यान काय निर्णय होणार आहे, कारण अद्यापही दूध उत्पादकांच्या समर्थनार्थ कोणताही निर्णय झालेला नाहीये. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, एक खरं तर महत्वाचं हे दूध परिषद आहे असं आपल्याला म्हणता येईल, कारण मागच्या काही दिवसांपासून जर बघितलं तर दूध दरवाढीसाठी प्रामुख्याने शेतकरी संघटना हे आक्रमक झालेलं आहेत. अगदी काही दिवसांपूर्वी Nashik मध्ये सुद्धा आंदोलन झालं. Nashik सह वेगवेगळ्या भागामध्ये दूध वाढीसाठी म्हणजे 35 ते 40 रुपये दर दुधाला मिळावं अशा पद्धतीची प्रमुख मागणी शेतकऱ्यांची आहे. आता काही दिवसांपूर्वी अर्थसंकल्पामध्ये दुधाला काही अनुदान देण्यात आलेलं होतं, पण आम्हाला जे अनुदान नको, आम्हाला फिक्स रेट पाहिजे अशा पद्धतीची मागणी शेतकऱ्यांची आहे आणि 35 ते 40 रुपये हे लिटर मागे दुधाला मिळावं अशी मागणी आहे. आणि त्याच सगळ्या अनुषंगाने या आंदोलनानंतर आज मुंबईमध्ये सुद्धा एक महत्वाची या दुधासंदर्भात बैठक होत आहे. आणि त्यानंतर आज Nashik च्या वावीमध्ये म्हणजे सिन्नर तालुक्यातील वावी या गावामध्ये राजू शेट्टी यांच्या या प्रमुख उपस्थितीमध्ये एक भव्य दूध परिषदेची आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या परिषदेमध्ये स्वाभिमानी संघटना राजू शेट्टी काय भूमिका घेतात हे बघणं महत्वाचं असणार आहे, कारण अनेक वर्षांपासून राजू शेट्टी ऊस परिषद घेतात आणि या ऊस परिषदमध्ये ते ऊसाला दर हे ठरवत असतात आणि त्याच दरानुसार आम्हाला दर द्या अशा पद्धतीची मागणी त्यांची असते आणि त्याच पद्धतीने एक दूध परिषद आज Nashik मध्ये आहे. त्यामुळे दुधाला काही फिक्स रेट किंवा राजू शेट्टी काही दर ठरवतात का किंवा त्या अँगलनी काही पुढचे आंदोलन करतात का राजू शेट्टी, हे बघणं महत्वाचं असणार आहे.
धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.